माझ्या बहिणीने मला गिफ्ट केलेला आहे बड्डेला.
जरा मोठ्यात बोल जरा कळ.
बड्डेला माझ्या बहिणीने मला गिफ्ट केलेला होता यो ड्रेस. कसा आहे सांगा बरं.
छान आहे, खूप छान आहे.
चला चपात्या करा मग, उठा उठा.
मित्रांनो, कशात तुम्ही सर्वजण? होपसो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. तर बघू शकताय, आम्ही मस्त आज बिर्याणी करणार आहोत. तर ही बघू शकता, आमचं किचन आहे छोटस आणि ही माझी छोटीशी बायको आहे. <laughs> आणि इकडे एक रूम आहे छोटासा, बघू शकता तुम्ही.
अरे काय यार, तुम्ही सारखं तुम्हाला येत नाही vlog.
माझ्या बायकोची रेसिपी सांगणार आहे. सर्वांनी बघून घ्या, बघून घ्या. आपण आता बिर्याणीसाठी घेतोय आणि थोडंसं बरं, तू सांग सांग.
मी सांगत आहे ना, स्वच्छपणे आपण सगळं करून घेतलेलं आहे.
हा
अद्रक लसूण पेस्ट केलेली आहे.
हा
आपला मसाला पण
हा हा
हे अद्रक लसूण हे आपण फ्राय करून घेतलेलं आहे. मसाले ये ऐसा मसाले का डब्बा है, इसमें हल्दी डालेंगे थोड़ा.
हा
धनिया पावडर एक चमचा डाला थोड़ा. आणि जसं तुम्ही तिखट खात असाल तसं हे मिरची टाकलं तरी चालतं.
हो.
लाल तिखट. गावाकडून मम्मीकडून आणलेला आहे.
बरं,
हे आपलं चिकनचं पॅकेट आहे. तुम्हीच बघितलं नसेल कधी. एव्हरेस्टचा चिकन मसाला आहे.
हा
असं पण वापरतो. नंतर हे दुसरं पॅकेट पण घ्यायचं असं.
हा आणि असं खाली पाडायचं. हे सगळं टाकल्याशिवाय काही राहणार नाही.
अजून एक पॅकेट घ्यायचं, अर्धा पॅकेटच आहे टाकलं.
आणि नाही,
नाही, थोडंसंच घ्यायचं आणि सगळ्या मॅरिनेट करून टाकू ह्याच्यात, फ्रायच्या ह्याच्यामध्ये टाकून देऊया.
ही जी काम करायला लागले चांगले आल्यामुळे खराब जातो. आता आपल्याला इथं इथं ठेवायचं, इथं पाळा इथं ठेवायचं, काय त्याला आता हवा लागून काय काही झालं काय
नाही
इथं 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 बसा असं करायचं. कोथिंबीर घेऊया आपण थोडीशी चांगली बघून. फ्रीज नसल्यामुळं आम्ही थोडंसंच आणतो आहे, कारण जास्त आणल्यास खराब.
लवकरच आम्ही फ्रीज घेणार आहे,
लवकरच आम्ही फ्रीज घेऊ, दिवाळीमध्ये घेऊ, है ना?
तो पण ब्लॉग येईल. हम्म.
दिवाळीमध्ये फ्रीज मस्त घेऊ. हा, डबल डोरचा घ्यायचा का सिंगल डोरचा?
सो छोटाच घ्यायचा आपल्याला, जास्त मोठा नाही घ्यायचा.
आणि फ्रीज आणून कुठं ह्या ठिकाणी लावायचं का दुसऱ्या ठिकाणी?
इकडेच लावायचं, किचनची वस्तू किचनमध्येच.
का इथं लावायचं? इथं बोर्ड पण आहे. हा,
तिथं पाणी नाही ओला होतो.
असं आहे का? इथं जर लावला तर इथपर्यंत जाते, पण राहते एवढा पेस दोन फरशीचा. सांगा लागा महिने
हो, पण कशाला
कशाला आपली जे पुढल्या गोष्टी होणार आहेत ते सांगितलं चांगलं का वाईट?
लोकांच्या नजरेत लागतं.
नजर लागू दे, नजर किती लावणार आहेत लोक, लावून लावून त्यांची नजर कमी झाली त्या लोकांची, पण आपली नजर आपल्या आपल्याला नजर काय लागा नाही कुणाची. कोथिंबीर पण एवढी महाग झाली आहे हदीच्या बाहेर.
भाव उतरला तीस रुपये आता.
भाव उतरला नाही, वाढला अजून वाढला का म्हणे.
नाही,
आता मी चौकशी केली तिथं का लसण लसण जास्त आहे, दोनशे का शंभर रुपये काहीतरी आहे वाटतं ना. दही आणली नाही, पाऊस पण चालू आहे, त्याच्याबद्दल आता लिंबू टाकून मस्तपैकी त्याला आपण एक स्वाद आणू, चव आणू त्याला बिर्याणीला मस्त.
मी बोलत आहे, तुम्ही नका बोलू.
तू बोल ना मग, तुला बोलत बी नाहीस.
मग तुम्ही थांबा, बोलले ना तुम्हाला.
हा बोल बोल.
इकडे या की दाखवा ना आता लिंबू कापलं.
अगं सगळ्याच इथं दिसतंय कॅमेऱ्यामध्ये, मोबाईलमध्ये. आपल्या आपला मोबाईल काय हलका आहे का?
हां, ह्याच्यात दही टाकले नाही म्हणून मी आता लिंबू टाकला ह्याच्यात, थोडंसं आंबूस व्हायला.
आयफोन आहे आपल्याकडे. हा हम्म. लिंबू खाऊन दाखव बरं मला तू.
माझ्यानंतर तुम्ही खाणार
मी शंभर टक्के अख्खा लिंबू खाईन मी ते.
बघा.
हा बघा दाखव.
नंतर थोडा असं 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 चावायला लागला.
हो तस तस. एक दोन तीन. <laughs> ए येडे, इथे कशाला दुखाले? चांगला होता का? गोड होता?
आता तुमची बारी.
माझी बारी. मी उद्याच्याला खातो, आता सध्या मला खायचं नाही.
तर मस्तपैकी मॅरिनेट करून घेऊया आपण चिकन.
मला पण येते बरं बिर्याणी बिर्याणी आपल्याला सगळं येते आपल्याला स्वयंपाक.
काय येत नाही तुम्हाला, काहीच येत नाही.
हिच्यान भारी येते उलट. पण कसं माहिती आहे का, आता बघा जाऊ दे, आता मीच करणार ती पुढली रेसिपी. उगा ही तात्पुरतं कापून ती घेतले, मॅरिनेट वगैरे झालं ना, मग पुढला कार्यक्रम आपलाच आहे. मसाले बिसाले सगळं टाकून मस्त नंबर एक बिर्याणी बनवतो आपल्याला. आपल्याला नंबर एक बिर्याणी इथे बनवतो. बिर्याणी, चिकनची भाजी मस्त मस्त सगळं येते आपल्याला बनवतो. तिच्यान भारी बनवतो.
यांना फक्त खायला येते, अजून काय नाही.
हाय गप्पू गा, आता मीच बनवणार आहे, तेव्हा दिसेल त्यांना कोण बनवते कोण नाही ते.
बरं ठीक आहे.
मसाले सुद्धा टाकाय ना त्याच्यामध्ये, काय आठवण राहत नाही, त्याच्यामुळं ती फुलं आपल्यालाच करायचं आहे. धने पावडर टाकलीस का? टाकलीस ना?
हो सर,
खट म्हणजे खट, नवीन खट हो का आमच्या मामानं घेऊन दिलेले आहेत. पाच लिटरचा हे आपला कुकर आहे. हे बघा, त्याने नाव पण, थांब ना, थांब जरा थांब.
त्यांना बड्डेचं गिफ्ट आहे, सांगू द्या मला.
बालाजी श्रीपती कांबळे, मनाली यांचं प्रेम भेट, दिनांक
चौदा सप्टेंबर.
बारा नऊ दोन हजार चोवीस या तारखेला त्यांनी घेतले होते. म्हणजे मनालीचा वाढदिवस होता त्या रोजी, म्हणजे चौदा तारखेला या महिन्यामध्ये. तर म्हणजे हे आमच्याकडे होता अगोदर लग्नात, म्हणजे आहे दिलते आम्हाला, दुसरा होता तो खराब झालेला. मग आमच्या मामाने नवीन चांगल्या कंपनीचा घेऊन बड्डेला हिला दिले. आणि दुसरा पण गिफ्ट आहे, परंतु ते ठेवले थोडं, म्हणजे तिथं वरी आहे का. हे गिफ्ट तुम्हाला म्हणजे एक वेळेस इथं भिंतीवर लावलं नाही तर त्यावेळेस तुम्हाला दाखव म्हणजे नेमकं काय आहे ते. भारी आहे ते पण, ते मामीने दिलेलं आहे. आणि ही ड्रेस,
जेव्हा ड्रिलिंग मशीन येईल तेव्हा
हां ड्रिलिंग मशीनचं काम आहे, त्यामुळं त्यामुळं हे जे गिफ्ट आहे ते इथं वरीच ठेवलेलं आहे. चांगलं आहे ते गिफ्ट, म्हणजे तुम्हाला दाखवूच पुन्हा नंतर. इथं ड्रिल वगैरे मग आपलं मारून ते वस्तू इथं बसवून मस्त दिसेल ते टी व्हीच्या साईडला असं. आणि हा ड्रेस ऋषालीने घेतलेला आहे.
म्हणजे माझ्या बहिणीने घेतलेला आहे.
हां छान आहे, छान आहे, छान आहे, मस्त आहे.
कसा आहे सांगा. बड्डेचं गिफ्ट घेतलेलं तिने. या ना आता बिर्याणी करूया. किती वाजता आपल्याला बिग बॉस बघायचं आहे अजून.
हा बिग बॉस बघायचे आहे. आता टाइम किती झाला आहे? आठ वाजले. तर पटापट करून घेऊ अर्ध्या तासामध्ये. तेल एवढंच का?
हम्म.
बरं,
तेजपत्ता नाही.
तेजपत्ता सांगा का मला? हे नाही ते नाही.
तेजपत्ता त्या दिवशी आणलेला ते खराब होता का ग म्हणे?
जाऊ दे आता, काय करायचं एवढं.
बरं टाक टाक तेवढंच, काय नसते, आपल्यालाच खायचंय.
लॉंग
हे बघा, ही तेजपत्ता आहे आणि ही काय आहे ग म्हणे?
चक्रफूल <laughs> मला पण नाही माहित.
ही काय आहे कमेंटमध्ये नाव सांगा, आम्हाला पण माहित नाही. आणि ही जी आहे ही लवंग आहे. आणि ह्याला ह्याला काय म्हणतात का? ह्याला लाकडाला या
लाकडी लाकडी
काय? अरे काय म्हणतात त्याला? वास मस्त येतो त्याचा.
मला पण नाही माहिती.
त्याला काहीतरी बोलतात पण मला आठवना गेले ते. जर तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये सांगा. तर ती तेजपत्ता लवंग वगैरे तेलामध्ये टाकलेलं आहे. कांदा टाकला तेलामध्ये मस्तपैकी. आता कांद्याला थोडंसं आपण लाल होऊ देऊ थोडासा, आणि मग त्याच्यानंतर टमाटर टाकू. मग त्यानंतर काय टाकायचे त्यात? मसाले वगैरे टाकायचे का नाही?
थोडंसं लसूण वगैरे पेस्ट आहे ना.
हां, लसणची पेस्ट अद्रक टाकायची. म्हणे टमाटर टाकलेलं आहे.
कोणी कोण करत आहे हो बिर्याणी?
त्यांना माहित आहे, आपला आपला हात लागल्याशिवाय नाही जेवणाला चव येत नाही.
ठीक आहे मग करा तुम्ही. ओ तुम्ही करा, मी बसते मग.
हा हा चालते, फक्त मला एक वेळेस सांगा त्याच्यामध्ये.
नाही तुम्ही करा, कसं करायचं मी जाते.
आता मग हे कसं म्हणतात ना, तेवढं नॉलेज नाही मला. इकडे ये. आता हे टाकले आता सगळं सगळं कसं मग करत असतं तुम्हाला माहित आहे.
चिकन टाक. लजीज चिकन दिसत आहे. तसं नाही करायचं, डायरेक्ट लेग पीस मीच खाणार आहे तो, असं बोलत.
एक पीस एक पीस दाखवतो मला. त्याला मस्त आता धुवून घ्यायचं, म्हणजे सगळं वगैरे टाकलेलं सगळं तेलामध्ये याला मस्तपैकी मॅश करायचं.
मी चिकन टाकून घेतलेलं आहे. आता थोड्या थोडं वाफेवर शिजू द्यायचं चिकन, आणि मग त्यानंतर आपण तांदूळ टाकून डायरेक्ट कुकरला शिट्ट्या करून आपली बिर्याणी झाली. ओके, चिकन फ्राय करूया म्हणजे आता टाइमपाससाठी असंच खायला.
इच्छा होती म्हणून मी बोलतो यार, बरोबर आहे.
बरोबर.
तरी बघू शकताय आता चालू आहे फ्राय करण्यासाठी चिकन. आणि मस्त आता बिर्याणी तर होत आहे. मस्त आपण जेवण वगैरे करू. तर मला काय म्हणायचं होतं, थांबा एक मिनिट. हम्म
मला खाऊन सांगता का कशी झाली बिर्याणी? मी नाही, तुम्हीच केलेली बिर्याणी. हसू नका. रिॲक्शन. वाव, खरं छान झाले. मीठ वगैरे, तिखट.
सगळं बरोबर आहे,
Thank you.
खरंच मजा,
कोणी बनवले? <laughs> चिकन फ्राय कसं झालं?
भारी झालं, भारी मजा झाली. चिकन पण, चिकन फ्राय आपलं आणि बिर्याणी पण नंबर एक झाली. तर या सगळेजण तुम्ही जेवण करायला.
चला आता आम्ही पण बिग बॉस बघतो. आता लावा Bigg Boss. Bye bye, good night.
Good night. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मग रात्री आम्ही बिग बॉस बघत बसलो. तर मला बिग बॉस म्हणजे मी पहिल्यांदाच बघायला मराठी म्हणजे सूरज चव्हाण आल्याबद्दल बिग बॉसमध्ये. तर मित्रांनो, मला एकच सांगायचं की बिग बॉस बघण्यामागचा उद्देश म्हणजे सूरज चव्हाण आपला गरीब माणूस आहे तो, त्याला भरभरून वोट करा. आता सध्या तो रेड झोनमध्ये आहे, त्याला वोट करून आपल्याला जितवायचे त्याला. तर मित्रांनो, आपला ब्लॉग संपलेला आहे. तर ब्लॉग आवडल्यास लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात लवकर पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.